कल्याणराव काळेंचा गड ढासळला, निवडणूक जाणार जड, आमदार अभिजित पाटलांच्या एंट्रीनं उडाली खळबळ. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत नाट्यमय घडामोडी घडत असून आमदार अभिजित पाटील यांनी कल्याणराव काळेंना रातोरात हादरा दिला आहे. एकीकडे भाजप प्रवेश करत असतानाच वाडी कुरोलीत काळे गटाला अभिजित पाटलांकडून मोठा धक्का देत माजी पंचायत समिती सदस्य सरपंच चंद्रकांत एकनाथ काळे पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात आला आहे. या प्रवेशानं वाखरी गटातील बागल यांना मोठे पाठबळ मिळाले. आज वाडी कुरोली इथं समाधान काळे यांचा भाजपात पक्षप्रवेश पार पडत असताना इकडे अभिजित पाटील व बागल परिवारानं मात्र थेट काळेंचं होम ग्राउंड असलेल्या वाडी कुरोलीमध्येच मोठं खिंडार पाडलं आहे. काळे यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे वाडी कुरोलीचे ज्येष्ठ व दिग्गज नेते चंद्रकांत पाटील यांनी आज अभिजित पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. एकीकडे काळे यांचा प्रवेश सुरू असताना दुसरीकडे पाटील यांच्या या प्रवेशानं काळे यांना एक प्रकारे धक्काच बसला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दरम्यान या प्रवेशानं वाखरी गटाचे उमेदवार मयुरीताई बागल यांना पाठबळ मिळाले आहे.